तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर तुम्ही असं कुठंतरी शेतामध्ये बसलेलं, अशी जवळ चूल पेटलेली दिसते. तर बऱ्याच दिवसानंतर आमचे मित्र पार्टीच्या मूडमध्ये होते आणि पार्टीचं नियोजन झालं. मग पार्टी कशी करायची? तर मित्रांनो, पार्टी आमचे प्रथमेश गुंड जे की पोस्टामध्ये कार्यरत आहेत, त्यांनी हे पार्टीचं नियोजन केलं. त्यांच्या शेतामध्ये सध्या आम्ही आहोत. माझ्यासोबत आहे ॲक्टर गणेश, मच्छिंद्र राऊत, तसेच आमचा प्रथमेश गुंड, कृष्णा आणि किरण पण आहे. पण तिकडे बाजूला IPL चालू असल्या कारणाने ड्रीम इलेव्हनला टीम लावलेली, तिकडे बसलेला आहे बघत.
1 करोडच्या तयारी.
आणि हे हातामध्ये तुम्ही म्हणता काय आहे, तर हे पीस आहे. थोडा वेळ झालं खाल्ला आहे, बोलल्यामुळे थोडा स्टॉप केलेला आहे. तर हलकटवणी ज्यावेळेस इथं असं चुलीच्या जवळ बसलं तर पीस शिजला का म्हणून बघण्याची ही पद्धत असते. बरेच जण मित्र असे पार्टी करताना करतात, बघणारे पण करत असतात. तर मित्रांनो, अशा स्वरूपाची ही पार्टी आहे आणि ही आम्ही जुन्या इथं पार्ट्या करत होतो. तर याआधी आम्ही एक पार्टी केली होती की जी माझ्या चॅनलवरती आहे. एक कोप आहे आणि त्या कोपीमध्ये आम्ही पार्टी बनवली होती. तर लहर आली, म्हणलं कहर करू आणि पार्टी करू मस्त. तर शेतामध्ये मस्त ही नॉनव्हेजची पार्टी आहे मित्रांनो. अशा पार्टीचा आनंद तुम्ही घेत जा. आणि जे हॉटेलवर जेवण्याची मजा आहे ती म्हणजे नसती, ती आपल्या शेतामध्ये असती. तर शेतामध्ये असं बसून मस्त असं गावरान पद्धतीने असं नॉनव्हेज बनवायचं आणि पार्टी करायची. आणि मित्रांनो, पार्टी करण्याचं कारण असं असतं की पार्टी हे खाण्यासाठी नसती, तर पार्टी सगळे मित्र एकत्रित येतात, नवीन जुन्या गोष्टी, गप्पा आणि एक वेगळा आनंद असतो मित्रामध्ये पार्टी करण्याचा. जेवण तर सगळेच करतात हॉटेलमध्ये, पण ह्या आनंद कुठं विकत आपल्याला भेटत नाही. त्यामुळं कधीतरी आपल्या वर्षातून, 6 महिन्यातून, 2 महिन्यातून अशा पार्ट्या करायला पाहिजेत. तर मित्रांनो, तुम्ही पण अशी पार्टी केली असेल, कुणी जर अशी पार्टी केली असेल तर कमेंट करा. अशा पार्टीचा आनंद कसा असतो प्रत्येकाला माहिती आहे. आणि आमचे मित्र प्रथमेश गुंड, खरं म्हणजे आम्हीच त्यांना पार्टी द्यायला पाहिजे होते, कारण आमची जी यूट्यूबची पार्टी होती ती शिल्लक होती. पण बघू आता आपले ज्यावेळेस 50K होते त्यावेळेस देऊ पार्टी. आणि सध्या त्यांनी पार्टी दिलेली आहे त्या शेतामध्ये. आमचा ॲक्टर गणेश मस्त असे मोबाईल धरून आहेत आणि आचार्य आहेत आमचे मच्छिंद्र राऊत.
तर अशा स्वरूपाची ही पार्टी आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो हे सगळं असं गावरान वातावरण आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, शेतामध्ये इथं मस्त झाड आहे, चिंचाचं काय आता काय माहीत नाही, चिंचाचं झाड आहे, दिसणार नाही आता, काय ऊन नाही समजा झाडाखाली बसायला, पण हे ठिकाण असतं झाडाखाली बसण्याचं. तर अशी पार्टी आहे आणि मस्त आता व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि अशी पार्टी करत जा. तर बघू चिकन कसं झालंय काय झालंय. आता पीस खातो, सुकून चालला, लय वेळ झाला वाट बघतोय तर. आणि विशेष म्हणजे माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. चला फिक्स तोपर्यंत काळजी घ्या. आणि विशेष म्हणजे शेवटपर्यंत नाही, व्हिडिओ आपला राहिला आहे, पार्टी राहिली आहे, तर पार्टी बघत राहा. चला
आता उकड पूर्णपणे शिजलेली आहे. चिकनची उकड बघू शकता. आणि हे जाळ लावण्यासाठी बसलेले आमचे दोन मित्र प्रथमेश आणि गणेश. बघा ही उकड कशी जबरदस्त, एकदम असं तोंडाला पाणी सुटेल अशी ही उकड. आणि नॉनव्हेजची उकड खाण्यामध्ये जी मजा आहे मित्रांनो ती कशामध्ये नाही. त्यामधलं सूप आणि त्यासोबत दोन पिसं असले ना एकदम भारी वाटतं. आणि रात्रीचा वेळ असल्यामुळं एकदम मस्त या वातावरणामध्ये असं वाऱ्याची झुळूक आली का असं भारी वाटतं. आणि बघा हा निवांत म्हणजे असं शेतामध्ये झोपायला ह्याला जेवायला खूप अशी मजा येते. आणि शेतामध्ये हा पडलेला बघा. आणि हे वाटण घरून आणलेलं सगळं आणि तयारी चालू मित्रांनो आता भाजीची. आता आपण भाजी बनवणार आहोत. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आणि बघा आता हे जे म्हणजे आपण नॉनव्हेजचं बनवलेलं जे उकड आहे त्यासोबत सूप पण पिण्याची मजा वेगळी असते. आणि सगळ्यांनी आता सूप पेत आहेत आणि त्यासोबत मस्त उकड खायची आणि बाकीची राहिलेली उकड भाजीमध्ये टाकायची. तर अशा प्रकारे ही पार्टी. आता म्हणलं मी पण जरा घेतो कारण बराच वेळ झाला आहे, व्हिडिओ बनवण्यात वेळ गेला. आता मस्त सूप पिऊ आणि त्याचा आनंद घेऊ. तर मित्रांनो आता आपल्याला भाजीची तयारी करायची. बघा आता भाजी
नाही ना, जाळ लागला ना.
भारी
कशी आहे.
हा बाबा, ती मोबाईल धर.
तर मित्रांनो प्रथम तर त्यामध्ये ते कायच तरी वाटण बनवलेलं होतं, मला माहीत नाही, याने पार्टीचं थोडं नियोजन केलं होतं आधीच, त्यामुळे ते वाटण टाकलं.
टाक पाणी.
आणि सगळं जे सूत्र आहेत ते आमच्या माही राऊत म्हणजेच मच्छिंद्र राऊत याच्याकडं आहे.
ते कोण बस पलीकडे गाण्या कोण बस.
बघा मस्त कलर आलेला आहे भाजीला.
वाटण भारी केलं बरं,
आणि त्यामध्ये मस्त हे पाणी सोडायचं आणि त्यामध्ये उकड टाकायची आणि जबरदस्त मग भाजी होणार आहे.
करू कट.
तर बघा मित्रांनो कसं भाजीचा जो
जबरदस्त भाजी झाली,
जबरदस्त
कट
चॅलेंजच नाही
झणझणीत एकदम कडक तुफान.
आहे म्हणजे जो कलर आहे तो कसा आहे. त्यामध्ये उकड टाकली आणि आपल्याला लागन त्याप्रमाणे पाणी टाकायचं.
आलं तुफान किती.
थोड्या वेळ ह्यामध्ये ते मिश्र होऊन द्यायचं आणि नंतर भाजीचा जो स्वाद आहे तो काही वेगळाच असतो.
आला माझ्या खरंच आचार्य झालाच बरं तू. काय असं माहित नसतं. हे एक नंबर काम केलं असतं.
ह्यातले दोन पीस मला दे बघ, काही कर.
बघा ह्या उकडकडं बघितल्याच्या नंतर कोणाच्याही अलगद तोंडाला पाणी सुटणार अशी ही चिकनची पार्टी.
वरून कोथिंबीर झपा हाना.
तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर अशी पार्टी केली आणि बघा आता हे दोन पीस म्हणलं खाऊ आणि त्याची टेस्ट घेऊ.
काटे घालतो इकडे मी.
बघा मित्रांनो, भाजीला ज्यावेळेस म्हणजे
उभे चिरले.
मला उतरून टाकायचं आहे.
पाणी टाकल्याच्या नंतर कशी तरी आलेली आणि थोड्या वेळास वरून कोथिंबीर टाकली की अजून खूप अशी भारी भाजी
जायला लागत तर गावाची.
अच्छा, तो फोन कुठं गेलाय बघ ना, तो पलीकडे सरकलाय.
वाटन. आता भाजी पण झालेली आहे आणि जेवायला बसत आहोत.
हादुळीन चित्र
आणि मस्त बाजरीच्या भाकरी, लिंबू, कांदा
लाईट गेली ना.
तुझ्या माग पाम लागला होता.
आणि काकडी वगैरे संपूर्ण नियोजन. बघा आता आपापला वाटा चालू आहे. प्रत्येक ह्यामध्ये थोडी थोडी भाजी द्यायची,
बस बाबा,
अरे जेवताना तर नको बायको
थोडा शर्वा द्यायचा, तरी
अरे तुझी शपथ मला
घाबरून पळून मी.
टाकायची, असं नियोजन.
अरे सोन्याने सांगितलं मला.
सोन्याने सांगू नाही तू
स्प्राईट वगैरे आणल्या होत्या,
मागं लागला होता का तुया?
चांदीने सांगू.
थम्सअप, स्प्राईट आणि पाणी बॉटल थंड.
तू पुढं तो माग.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आमची शेतामधली पार्टी तुम्हाला कशी वाटती आणि तुम्ही अशी पार्टी केली का कधी?
सापसाय माग सापाच्या माग तू.
कुणी जर अशी पार्टी केली असेल तर कमेंट करा.
त्याला वर बघायला नको.
पार्टीमध्ये जेवण्याची मजा काही वेगळीच असते. थोडा राईस पण बनवलेला आहे, व्हाईट राईस, आणि मस्त यासोबत स्प्राईट वगैरे घ्यायची आणि जेवण करायचं.
दणकून हाना बरं का, दणकून लिंबू पिळणार.
वस्तू बाईने बनवलेली भाजी आहे.
पूर्ण
वाक्य सगळं करीत जाय होय.
खरंच कडक भाकर खाण्यात अयो.
हे जीच आहे का?
बाजरीची.
बाजरी
ह्याचीच आहे.
लय जरा वाजली का
आबा तुला माहिती कर्नाटकात भाकरी का भाकरी चपातीपेक्षा पातळ, तसल्या कडक
हम्म.
नाही त्या महिला बचत गटाच्या असतात का काही काही बनवतात ना भाकरी अशा वाळलेल्याच असतात.
कडक. अरे कडक रे भाकरी, कडक कसली माहिती का, एकदम तो नुसती भाजी चुरूनच आणायची, असली मजा येते.
ऐ चुरा, आज लय दूर झाला बरं. आजची पार्टी जिंदगी दिसणार नाही कधी. तरी बी आजची एवढे दिवस एवढे जण कधीच सोबत नव्हते
अशी जरा फील येते
फक्त
माहिती का आबा?
कसं
हे बसले नाहीत का पाणी ती गेली तिकडे, नाही तर लई मजा आली असती.
नाही धाब्यावर गेलं की नाही का असं
गेलो तरी कुठे रे, आता अर्धा तास नाही गेलो.
मोबाईल खेळत.
ते वाटत नाही.
संपूर्ण व्हिडिओ पाहितला त्याबद्दल धन्यवाद.